लवा जमा न घेता थाटमाट न करता संभाजीनगर असेल जालना असेल परभणी असेल व्यवस्था होऊ शकली असती म्हणजे कॅबिनेटला काय परिस्थिती आहे त्यांना समजलं असतं जिल्ह्या जिल्ह्यातले प्रमुख लोकांनी आपल्या व्यथा मांडल्या असतात मांडल्या असतात पण मुख्यमंत्री दिल्लीला गेले प्रधानमंत्र्यांनी सांगितला अहवाल पाठवा अहवाल गेला की नाही माहीत नाही आता कॅबिनेटमध्ये पुन्हा चर्चा होईल निकष आहे ते बदलले जात नाही अशा प्रकारे पूरपरिस्थितीशी किंवा नैसर्गिक संकटाशी सामना केला जात नाही मुख्यमंत्री मला वाटतं एक दोन दिवस त्या भागामध्ये होते त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत नियम आणि कायद्यावर बोट दाखवून काय लावून काम करू नका पण तसं होत नाही आजच्या कॅबिनेटमध्ये सगळ्यात आधी मदतीचे निकष बदलणं गरजेचं आहे हा दुष्काळच आहे तो ओलाय की सुका आम्हाला माहीत नाही जेव्हा शेतकऱ्यांचं उभं पीक शेत जमिनीसह नष्ट होतं आणि पुढले तीन चार वर्ष ते कोणतंही पीक घेऊ शकत नाही अशा स्थितीत जमीन होते तेव्हा तो दुष्काळ आहे दुष्काळाचे निकष लावायला हवे दुसरं म्हणजे शेतकरी आज तात्काळ मदतीच्या प्रतीक्षेत आहे पाच दहा हजाराची मदत या परिस्थितीत ज्यांची घरं वाहून गेलेली आहेत संसार वाहून गेले त्यांना तातडीची पाच दहा हजाराची मदत ही थट्टा आहे शेतकऱ्यांना तात्काळ मदत हवी आहे की त्यांच्या वाहून गेलेल्या शेतजमिनीवर हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि त्यानंतर शेतजमीन पूर्ववत करण्यासाठी त्यांना ती मदत लागेल ती देण्याची तयारी मला मानसिकता मला राज्याच्या मुख्यमंत्र्यांची किंवा नेतृत्वाची दिसत नाही कर्जवसुलीची जी बँकांकडून जो दट्टा लावला जातो तो थांबवायला हवा मुख्यमंत्री तो आधी देऊ शकतात सहकारी बँका आहेत आणि जर सरकारकडे पैसे नसतील सहकारी बँकेत तर ज्या ज्या आपल्या कॅबिनेटमधल्या ज्या ज्या मंत्र्यांनी सहकारी बँकेचे घोटाळे केलेले आहेत कोणी सत्तर हजार कोटी कोणी दहा हजार कोटी कोणी पाच हजार कोटी ते तत्काळ त्यांच्याकडनं वसूल करावे शेतकऱ्यांकडून वसूल करण्यापेक्षा शिखर बँकांमध्ये किंवा इतर बँकांमध्ये ज्यांनी घोटाळे केलेले आहेत आणि हे तुमच्या कॅबिनेटमध्ये आहेत आधी त्यांना नोटिसा पाठवा मग शेतकऱ्यांना नोटीस हवा ही मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मराठवाडा दौऱ्यात केलेली आहे की एक दिवसाचं दोन दिवसाचं विशेष अधिवेशन घेऊन त्याच्यावर चर्चा करून तात्काळ सूचना घ्या त्या त्या भागातल्या आमदारांकडून हां किंवा इतर काही नेत्यांकडून आणि निर्णय घ्या तुम्ही काय करताय हे फ्लोर ऑफ द हाऊसवर सभागृह सभागृहात सांगा तरच त्याला तुम्हाला एक आ, मान्यता मिळेल तुम्ही आता हवेत बोलताय सगळ्या गोष्टी आणि शेतकऱ्यांपर्यंत तुमचा आवाज जात नाही आहे कम्युनिकेशन तुटलेल्या अनेक गावांचा आज आहे तर काँग्रेसची जी मागणी आहे ती समस्त विरोधी पक्षाची मागणी आहे की एक अधिवेशन तुम्ही तात्काळ घ्या दिवाळीच्या आधी दसऱ्यानंतर तात्काळ किती वेळ लागतो आणि तुम्ही त्याच्यावर चर्चा घडवा ना त्या भागातल्या लोकांची एकीकडे शेतकरी संकट असेल दुसरीकडे नगर अहिल्यानगर असेल शिवामोग कोल्हापूर असेल संभाजीनगर काही ठिकाणी हिंदू मुसलमान कसं आहे की मराठवाड्यातल्या पूरपरिस्थितीमध्ये सरकारचा जो गोजवारा उडालेला आहे त्यांच्या मदतीचा म्हणा त्यांच्या कार्यपद्धतीचा म्हणा जो गोजवारा उडालेला आहे त्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या ज्या उपकंपन्या आहेत त्या अशा प्रकारच्या दंगली घडवायचा प्रयत्न करत आहेत महाराष्ट्रातलं वातावरण खरं म्हणजे आता दंगलीपेक्षा पूरपरिस्थिती अतिवृष्टी ह्याच्यावर चर्चा करण्यासारखा असताना त्याच्यावरचं लक्ष विचलित करण्यासाठी किंवा सरकार कसं अपयशी आहे या सगळ्या मदत देण्यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्यामध्ये अहिल्यानगरमध्ये सुद्धा प्रचंड अतिवृष्टी आपल्याला माहीत असेल आणि अहिल्यानगरमधल्या महानगरपालिका हद्दीतल्या साडेचारशे कोटीचा भ्रष्टाचार आम्हीच बाहेर काढलेला आहे खड्ड्यांचा महानगरपालिकेचा आणि ते प्रकरण आता न्यायालयात गेला आत्ता दोन दिवसापूर्वी ते केलं म्हणून किरण काळे यांना अटक केली आमच्या या सगळ्यावरचं लक्ष उडवण्यासाठी मग अशा दंगली घडवायच्या पर दंगली घडवणारे कोण आहेत आज जरी भाजपच्या टिळा लावून कोणी फिरत असले तरी कालपर्यंत ते काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचेच नेते होते पुढारी होते हे बाडगे जे आहेत बाडगे हिंदुत्ववादी बाटगे ज्या आज टिळा लावून फिरत आहेत ते अशा प्रकारच्या दंगली अहिल्यानगरमध्ये घडवत आहेत हा देश हिंदूंचा आहे या देशामध्ये हिंदुत्ववाद राहणार आणि प्रभावीपणे राहणार हे आम्ही सांगतो आहोत या हिंदुत्ववाद्यांनी ज्यांनी दंगली घडवल्या काल त्यांनी भारत पाक पाकिस्तानला विरोध नाही केला त्यांनी हिंदुस्तान पाकिस्तान मॅचला विरोध केला नाही आज आपण पाहिला असेल की त्या सामन्याचं मानधन पाकिस्तान खेळाडूंनी तिकडल्या एका प्रमुख दहशतवाद्याच्या संस्थेला संघटनेला दिलं आहे त्या मजूद अजहरला दिलं आहे आपण पाहिलं असेल या, असे। या गोष्टींना विरोध करण्याची हिंमत नाही यांच्यामध्ये जे दंगली घडवत आहेत आत्ता महाराष्ट्रात अहिल्यानगरसह सर्वत्र हे भंपक आणि बोगस हिंदुत्ववादी आहे हे ढोंगी लोक आहेत अनेक गोष्टी चर्चेतून सुटू शकतात पण प्रशासनालासुद्धा आदेश आहेत ही तणाव निर्माण होईल अशा प्रकारचे निर्णय घ्या प्रश्न सोडवू नका पोलिसांनी अशा प्रकारचं वर्तन करणं हे लॉ अँड ऑर्डरसाठी योग्य नाही आहे एक म्हणजे खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती पसरवल्याबाबत काँग्रेस विरोधामध्ये मुंबईत गुन्हा दाखल झाला तर दुसरा प्रकार म्हणजे केरळमध्ये टी व्ही शो दरम्यान भाजपच्या नेत्याने राहुल गांधींचा छातीत गोळी घालू अशी खुल्या आमदार काय केलं भारतीय जनता पक्षाने कारवाई किंवा त्या संदर्भात देशाचे गृहमंत्री देशाचे पंतप्रधान यांनी काय कारवाई केली सोनम वांगचुकनं त्याच्या न्याय्य हक्कासाठी कुपोषण आणि काही वक्तव्य करताच त्याला राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केली पण लोकसभेचे विरोधी पक्षनेते ज्या देशातले प्रमुख नेते आहेत राहुल गांधी त्यांना जाहीरपणे टी व्ही कार्यक्रमात का गोळी घालण्याची भाषा एक नेता करतो त्यांचा भाजपचा आणि त्याच्यावरती अद्याप भारतीय जनता पक्षाकडून साधं वक्तव्य नाही निषेध नाही याचा अर्थ असा आहे की या देशामध्ये खून व्हावे नेत्यांची महात्मा गांधीप्रमाणे इंदिरा गांधीप्रमाणे रा राजीव गांधीप्रमाणे आणि दंगली घडाव्यात अशी भारतीय जनता पक्षाची इच्छा दिसते आहे बनोमन राहुल गांधीच्या छातीवर गोळी मारण्याची भाषा तुमच्या पक्षाचा एक प्रमुख पदाधिकारी केरळमध्ये करतो आहे याच्यावरती गृहमंत्र्यांनी त्यांचं भाष्य आणि वक्तव्य करायला नको ते विरोधी पक्षनेते आहेत लोकसभेतले ते लोकप्रतिनिधी लोक आहेत लोकसभेतले हा काय प्रकार चालला या देशामध्ये दसरा मेळावा दसरा मेळावा सुद्धा म्हणतात असं आहे की शिंद्यांचा दसरा मेळावा मागेसुद्धा सांगितला आहे त्यांनी तो अहमदाबादला किंवा सुरतला घेतला पाहिजे गेला बाजार बडोद्याला घेतला पाहिजे आणि त्यांच्या त्या मेळाव्याला महनीय प्रवक्ते म्हणून जय शहा किंवा अमित शहाना बोलवायला पाहिजे आता ते पाकिस्तानबरोबरची मॅच वगैरे खेळून आले त्याच्यामुळे ते निशाने पाकिस्तान आहेत तर त्यांना बोलवावं ते कुठेही सामना घेऊ शक पण मुंबईतला दसरा मेळावा हा माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जी परंपरा आहे त्यानुसार उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेच्या बाकी सगळं बोगस आहे बरं का बाकी सगळं बोगस आहे ते धान्य आहे बाकी सगळं ते त्यांनी जरूर गुजरातमध्ये जाऊन त्यांचा मेळावा घेतला पाहिजे सुरत अहमदाबाद बडोदा इथे घ्यावं नाही त्यांनी काहीच हरकत नाही इथे कशाला ढोंग करताय तुम्ही मिळाव्याला तुम्ही कोण आहात आता मी चित्र पाहत होतो काही भगवी वगैरे घेऊन बाळासाहेब ठाकर्यांसारखे असे वगैरे फोटो आहेत त्यांचे हा असे वगैरे हो आता फक्त मीच बाळासाहेब ठाकरे एवढंच एक सिनेमा काढायचा बाकी आहे त्यांचा लोकांना मीच बाळासाहेब ठाकरे एवढंच ते आता सांगायचं बाकी आहे आपल्या दसरा मेळाव्याला त्या पद्धतीचे अध्यक्ष राज ठाकरे यांना निमंत्रण दिलं जाणार कारण चर्चा अशी आहे की राज ठाकरे सुद्धा आपल्या दसरा मेळाव्याला चर्चा आहे ना चांगली चर्च चर्चा आहे यात व्यथित व्हावं असं काही नाही ना माननीय उद्धव ठाकरे माननीय राज ठाकरे हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत अनेक विषयावर चर्चा करतायत एकमेकांशी संवाद साधतायत विचारांची देवाणघेवाण करतायत दसऱ्याला वैचारिक सोन्याचं आदानप्रदानसुद्धा होऊ शकतं अशा वेळेला जर लोकांच्या मनात असेल व तुमचा हा मनात प्रश्न असेल तर ही चांगली चर्चा सकारात्मक चर्चा लोकांमध्ये असायला पाहिजे पाहून आमच्या परंपराने परंपरेने ज्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत त्या आम्ही करू आमचा काय संघाचा दसरा मेळावा नाही आहे की कमलताई गवईंचं नाव टाकून त्यांना बोलवलं मग ह्यांना बोलवलं मग काँग्रेसवाल्यांना बोलवलं मग त्यांना बोलवलं एक परंपरा आहे दसरा मेळाव्याला त्या परंपरेचं पूर्ण पालन केलं जाईल शिवसेनेच्या दसरा मेळाव्याची परंपरा कधीही खंडित होत नाही ती परंपरा व्यासपीठावरची सुद्धा असते आणि त्या योजनेची सुद्धा असते पूरग्रस्तांना पा, आपण पाहतोय की मंदिर असो किंवा धार्मिक स्थळ असो हिंदुत्व यांनी अनेक मोठ्या प्रमाणावरती मदत केल्याचं आपण पाहतो मात्र दुसरीकडे असा सवाल उपस्थित केला जातो की मुस्लिम धर्म धर्माच्या जाती स्थळांकडनं किंवा संस्थांकडनं मदत केली हा प्रश्न येऊ शकत नाही हे काम सरकारचं आहे मदत करणं हे काम सरकारचंच आहे हा जो प्रश्न आहे हे बजरंग दल विश्व हिंदू परिषद भारतीय जनता पक्षाचे टगे असा प्रश्न विचारू शकता पण अनेक ठिकाणी पुर पुरात सापडल्या ला, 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 ला लोकांना मुस्लिम तरुणाने कसं वाचवलं हे छायाचित्र तुम्हीच दिलेले आहे परभणीमध्ये एका पुजाऱ्याला मंदिरातल्या मंदिरात, मंदिरात पाणी शिरल्यावर दोन मुस्लिम तरुणांनी जीव धोक्यात घालून त्यांचा जीव वाचवला आणि त्यांना घेऊन गेले पुढे असे अनेक प्रसंग घडलेले आहेत पण सरकारला या पूरग्रस्तांना मदत करण्याची जबाबदारी ही पूर्णपणे पुरन फडणवीस सरकारची सर लाटकी बहीण योजना जेव्हा लॉन्च झाली तेव्हा सरसकट त्यांच्या खात्यांमध्ये पैसे वजा करण्यात आले शासने परंतु आता पूरग्रस्त जे आहेत शेतकरी त्यांच्या बँकांची पडताळणी झाल्यानंतरच मदत केली आम्ही जेव्हा धाराशिवला होतो तेव्हा अनेक गावात महिलांनी या संदर्भात प्रश्न विचारले त्यांचं म्हणणं आहे की आता आम्हाला गेल्या तीन महिन्यापासून पैसे मिळालेले नाही अनेक वृद्ध महिला आहे त्याच्यामध्ये आणि आता आम्हाला सरकारचे पैसेही नको तर आम्हाला मदत द्या पुराची चले कुछ आहे आपका, तो छोड दीजिए